मी समीक्षा सकरे मानखुर्दवरून बोलते. माझे ग्रेट कोच आहेत राजाराम चावरे साहेब, बबन जगताप साहेब.
हा मॅडम, कधीपासून आपण या रॉयल फिटनेस फॅमिलीला जोडलेला आहात?
जवळजवळ दीड वर्ष झाले.
क्या बात आहे, दीड वर्ष झालं. खूप छान मॅम, नक्कीच. आणि आपण बाय बॅकग्राऊंड काय काम करता?
हाऊस वाईफच आहे, सोशल त्याच्यामध्ये माजी नगरसेविका आहे.
येस. सो नाईस, सो नाईस. सोशली काम करत आहात आणि स्वतःच आपलं घरही सांभाळत आहात. समीक्षा मॅम, खूप छान. मॅडम, आपल्याला दीड वर्षापूर्वी या कॉलवरती जॉईन झाला होता, काय हेल्थ चॅलेंजेस होते?
माझं वेट वाढलं होतं, एटी फोर के जी झालं होतं वेट आणि त्यामुळे गुडघ्यांचा प्रॉब्लेम होता.
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म.
मध्ये गॅप सांगितलं, गुडघ्यांमध्ये गॅप आहे असं डॉक्टरांनी सांगितलेलं, त्याच्यामुळे मी स्वतः खाली देखील बसत
हम्म. अच्छा, मग आता कसं वाटतंय एवढं दीड वर्षापासून जेव्हा करत आहात तर?
नाही. खरंच म्हणजे व्यायाम, योगा वर्कआउट करण्याने खरंच माझ्या बॉडीमध्ये वेट लॉस जास्त झालाय. माझं जवळजवळ तेरा के जी वेट लॉस माझा झालेला आहे.
वा, छान छान. आणि इतर त्रास?
ते गुडघ्याचं गुडघ्याचा जो प्रॉब्लेम होता तो देखील कमी झालेला आहे. मी आता पूर्णतः मी खाली मांडी घालून बसू शकते.
क्या बात आहे, अजून काय हवंय?
आणि
खूप छान बदल झाला. येस, अजून?
जिने जिने उतरताना जिने उतरताना वगैरे चढताना खूप गुडघ्यांमध्ये आवाज यायचा, तो देखील पूर्ण कमी झालेला आहे.
हा.
आता मी सलग जिना व्यवस्थित उतरू शकते, चढू शकते.
येस येस, नक्की आपण आपल्या कोचचं मार्गदर्शन घेत असणार आहे, त्यामुळे इतका छान सारा बदल झालेला आहे आणि कोचला फॉलो करत आहात म्हणून इतके सुंदर रिझल्ट येत आहेत मॅम. समीक्षा मॅम, अं, जाता जाता एक की आपण इतका छान फ्री स्टाईल डान्स एक करतो सगळेच वर्कआउट केल्यानंतर, त्यामध्ये आपण खूप छान स्टेपिंग करत होतात. मॅडम, कसं काय इतकी एनर्जी आणि आपलं एज काय आहे आणि इतकं कसं काय आपल्याला फ्रेश वाटतं आहे?
मी या अगोदर देखील जिम जॉईन करत होते, परंतु रेग्युलर न जाण्यामुळे माझं वेट लॉस कमी झालेलं.
ग्रेट.
परंतु आता मी रेग्युलर करत असल्यामुळे
हम्म.
माझ्यामध्ये नक्कीच चांगला बदल झालेला आहे. ज्या माझ्या डिसऑर्डर होता त्या देखील पूर्णतः दूर झालेल्या आहेत.
छान.
प्लस माझं वय हे मी आता रनिंग फिफ्टी एट एजची आहे.
अठ्ठावन्न वर्ष वय आहे मॅडम आपलं आणि आपण इतकं एनर्जेटिक फील करत आहात. तुम्ही आमच्यासाठी एक मोटिवेशन आहात नक्की मॅडम. इतका छान बदल केलेला आहे स्वतःमध्ये, जोडून आहात. एव्हरी मुवमेंटला डान्सला आपण एन्जॉय करत होतात आणि सगळ्यांसोबत वर्कआउट अगदी स्माइली आणि बीट पकडून करत होतात. मॅडम, खूप छान वाटलं आपल्यासोबत जो बोलून. असंच जोडून राहा आणि आपल्या फॅमिलीसोबत नक्की आम्हाला मोटिवेट करत राहा आणि आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा हेल्थ आणि हॅपीनेससाठी.
okay.
Yes, thank you very much. Uh, uh,